Badlapur नगरपालिकेची सत्ता काबीज केल्यानंतर भाजपनं शिंदे सेनेला आणखी एक मोठा धक्का दिला. शिंदे सेनेचे उपशहर प्रमुख प्रवीण राऊत यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. शिंदे सेनेत सुरू असलेली घराणेशाही मोडून काढण्यासाठीच हा पक्षप्रवेश केल्याची प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केली. महत्त्वाचं म्हणजे प्रवीण राऊत यांची पत्नी शीतल राऊत आणि वहिनी विजया राऊत या शिवसेनेच्या नगरसेविका आहेत. तर शिवसेनेच्याच नगरसेविका दीपाली लामतुरे यांचे पती गणेश लामतुरे यांनीही शिवसेना सोडून भाजपचं कमळ हाती घेतलंय. त्यामुळे पालिकेमध्ये भाजपची ताकद वाढली आहे. आता प्रवीण राऊत यांना भाजपकडून स्वीकृत नगरसेवक पद दिलं जाण्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे बदलापूर नगरपालिकेची सत्ता काबीज केल्यानंतर आता भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का दिलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रवीण राऊत यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी सुद्धा भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जी घराणेशाही सुरू आहे ती मोडून काढण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे असंही सांगितलं जात आहे. दरम्यान पक्षप्रवेशानंतर आमदार किसन कथोरे यांनी सुद्धा माहिती दिली.
ह्या बदलापूरमध्ये जे आज शिवसेनेमध्ये चाललंय ते घराणेशाही चाललेली होती. वेगळ्या पद्धतीने कोणीतरी आपलंच सगळं चालवायचं, हे कोणीही वरच्या शिवसेनेला विश्वासात न घेताना इथंशी काही निर्णय झाले, त्याच्यामुळे बरेचसे लोक नाराज होऊन ते बाहेर पडले.